2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. 2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. तुझ्या बापाच्या घराला 10-5 गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको. तुझ्या बापाच्या घराला 10-5 गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. शहरामधल्या 5व्या मजल्यावर कुठलंच सुख रुजत नाही. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर. तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली, इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो तेव्हा ह्या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. तेव्हा ह्या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. पेन्शनचं त्याला कधीच नसतं टेन्शन. पेन्शनचं त्याला नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पेन्शनचं त्याला नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पायलीभर पेरले दाणे तर वर्षापुरतं पिकून देते काळी आई. पायलीभर पेरले दाणे तर वर्षापुरतं पिकून देते काळी आई. म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर, म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर.